‘अलमट्टी’ बहात्तर टक्के भरले, एक लाखाने पाण्याचा विसर्ग, कोयना वारणा धरणात पाणीसाठा वाढला. SANGLI जिल्ह्यात पावसानं काही प्रमाणात उघडीप दिलेली आहे, पण कोयना, वारणा आणि धरण क्षेत्रात पावसाचा जोर कायम असल्यामुळे धरणे भरू लागली आहेत. कोयना छप्पन्न टक्के, वारणा शहात्तर टक्के भरलेला आहे. कृष्णा नदीची पाणी पातळी सतरा फुटांवर गेली असून ‘अलमट्टी’ धरण बहात्तर टक्के भरलेलं आहे. त्यामुळे धरणातून एक लाख क्युसेकने विसर्ग सुरू झालेला आहे, अशी माहिती SANGLI पाटबंधारे विभागाने दिलेली असून जिल्ह्यात दोन दिवसांपासून पावसाचे प्रमाण कमी आहे. जिल्ह्यात गुरुवारी सकाळी आठ वाजेपर्यंतच्या चोवीस तासामध्ये केवळ सरासरी एक पूर्णांक नऊ मिलीमीटर पाऊस झाला आहे. यामध्ये शिराळा तालुक्यात सर्वाधिक सोळा पूर्णांक सात मिलीमीटर पाऊस झाला असून उर्वरित सर्वच तालुक्यात ते दोन ते एक मिलीमीटर पाऊस झालेला आहे. जिल्ह्यात पावसाची उघडीप असली तरी कोयना आणि वारणा धरण क्षेत्रात पावसाचा जोर कायम आहे. कोयना धरणात अठ्ठावन्न पूर्णांक ब्याऐंशी टी एम सी पाणीसाठा झाला असून छप्पन्न टक्के वारणा धरणात सव्वीस पूर्णांक तेरा टी एम सी पाणीसाठा असून धरण शहात्तर टक्के एवढं भरलेलं आहे. ‘अलमट्टी’ धरणात चौऱ्याण्णव हजार क्युसेकने पाण्याची आवक होत असल्यामुळे धरणात अठ्ठ्याऐंशी पूर्णांक ब्याऐंशी टी एम सी पाणीसाठा झाला आहे. धरण बहात्तर टक्के भरल्यामुळे गुरुवारपासून धरणातून एक लाख क्युसेकने विसर्ग सुरू झाला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.